अमित शहा आणि माझी भेट झाली. भेटीमध्ये जागा वाटपाविषयी चर्चा झाली नाही. राज्यात महायुतीच्या घटक पक्षात मैत्रीपूर्ण लढती होतील या बातमीत तथ्य नाही. मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो. एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होत असेल तर शेजारचा म्हणेल माझ्याकडे का नाही. त्यामुळे मैत्रीपूर्ण लढत होऊ नये हे माझे वैयक्तिक मत आहे. मात्र अजून तरी तशी काही चर्चा झाली नाही. महायुतीच्या नेत्यांमध्ये चर्चा झाली की अंतिम निर्णय ते घेतील. माझं मत मी तुम्हाला सांगितलं. राज्यातील कांदा, सोयाबीन आणि कापूस पिकासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासंदर्भात अमित शहांशी चर्चा झाली. कोणी कोणाला भेटायचं हा प्रत्येकाला अधिकार असतो. निवडणुका जवळ आल्या की इकडून तिकडे, तिकडून इकडे सुरू होतं. विलास लांडे यांच्यासोबत माझे काही बोलणे झाले नाही. विधान परिषदेवर कुणाला संधी द्यायची याविषयी काहीच निर्णय झालेला नाही. तरीदेखील मीडियातून बातम्या आल्या. अजून निर्णय नस झाला नसल्यामुळे त्याविषयी कोण काय बोलले याला अर्थ नाही. मीच सांगितलं, माझे फोटो जास्त झाले आहेत त्यामुळे लावू नका. ही योजना महायुतीची आहे. जो तो आपापल्या परीने आपला संघ वाढवण्याचा प्रयत्न करतो.
बातमीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय, मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही. जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष एम एस पी चा दर ठरलेला नाहीये. चार ते पाच वेळेला एफ आर पी वाढली, परंतु एम एस पी चा दर वाढला नाही. या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे त्या पेपरची, त्या बातमी साधारणतः खोटी आहे, त्याच्यात समोर देखील तथ्य नाही.
सीट शेअरिंग मध्ये किमान पन्नास ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी काय म्हणजे माहिती आहे?
असं काही नाही, सगळं सगळं थपा आहे, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल. आम्ही प्रेस ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेन कोणाची किती.
आपला क्लेम कितीचा आहे? आपला पवार गट सातत्याने पवार गट सातत्याने सांगतात की तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार, तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार असं सातत्याने सांगितलं जातंय शरद पवार गटाकडनं.
जागांवर मैत्रीपूर्वक लढत व्हावी. हे बघा, ज्यांनी ज्यांनी ऐका ना, ज्यांनी सांगितलं त्यांना विचारा ना. मी म्हणलं का कधी?
नाही, ते ठरून करतायत ते नेमकं काय?
तर मला काय माहिती, मी दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या सांगण्यावारे मी कशाला उत्तर द्यायचं कारण नाही. मला तर तसं काहीच माहित नाही. आम्हाला तुमच्याकडनंच या बातम्या ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात किंवा ह्यांनी असं ठरवलं तसं ठरवलं. सध्या आमचं लक्ष या योजना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवणं, त्या योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थींना देता येईल तो प्रयत्न करणं. नंतर गेल्या महायुतीचं सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा आमचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना सांगणं. हे आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गव्हर्नमेंटचे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो, असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतो.
दादा, तुमचा फोटो तुमचा फोटो गायब केलाय भाजपनी, फोटो बॅनर लावले, फोटो गायब आहे. सीएम शिंदे त्यांच्याकडून
लाडकी
मग मी
फोटो गायब आहे, नेमकं काय?
बहीणवरनं विनाकारण श्रेयबाजी सुरू आहे.
मी मीच त्यांना सांगितलं की माझा फोटो तिथं लावू नका.
आता
माझे फारच फोटो सगळीकडे सुरू झाले, म्हणले जरा कमी करा.
सीएम कोण आहे? डोर टू डोर आणणार लाडकी बहीण. लाडकी बहीण नेमकी कोणाची?
अरे होऊ दे ना बाबा, ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे. त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्या परीनं पण मांडण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा प्रयत्न करणार. तुमच्याकडनंच ही माहिती मला ऐकायला मिळाली, असं आमच्यात तरी काही चर्चा झालेली नाही.
पण मैत्रीपूर्वक लढत होऊ शकते का काही ठिकाणी?
त्याच्यामध्ये आमची चर्चा झालेली नाही तर कशा करता आपण अंदाज व्यक्त करायचे? मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो पत्रकार मित्रांनो, माझ्या बांधवांनो, की मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्तपैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रत्येक गोष्ट फार बारकाईनं सांगेन. माझा असं मत आहे की या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो. मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली, मग शेजारी का नाही, मग तिकडं का नाही, मग तिकडं का नाही, काही त्याला बेस, त्याचा बेस राहत नाही. दोनशे ज्यावेळेस युती असते, मागे पण आम्ही आघाडीमध्ये असायचो तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेला नाही आणि महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील, पण माझं मत मी तुम्हाला सांगितलं.
तुमचं आयरी.
अनिल लांडे.
भाषण खूपच तुमचं चर्चेत आहे.
पवारांना भेटले विलास लांडे, विलास लांडे पवारांना भेटले आज.
आयरीमध्ये तुम्ही जे भाषण केलं.
मग काय करू?
नाही म्हणजे
प्रत्येकाला कुणालाही भेटायला, तुला कसं आज तुम्हाला भेटतो, सीएम आले की सीएम ला भेटतो, देवेंद्रजी आले की त्यांना भेटतो, सगळ्यांना भेटतो मी.
हम्म.
तसं त्यांनाही भेटावं असं वाटतं म्हणून ते भेटतात. त्याच्यात बिघडलं काय?
त्यांचे फोटो
नाही, पण त्याचा कुठला पक्ष
दादा, मुद्दा असा आहे,
सगळीकडे
नाही ना.
असे कुंपणावरची मंडळी आहे, त्यांचा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना.
सुरू आहेत. हा.
ते इकडे तिकडे पळत पळत.
त्याचा निर्णय.